कामिका एकादशी निमित्ताने पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी श्री क्षेत्र नेवासा येथील पैस खांबाचे दर्शन घेतले. त्याचबरोबर पंचगंगा उद्योग समूहाच्या वतीने भाविकांसाठी ठेवलेल्या खिचडीच्या महाप्रसादाचे वाटपही विखे यांनी केले. यावेळी नेवासाचे आमदार विठ्ठलराव लंघे, पंचगंगा उद्योग समूहाचे प्रभाकर शिंदे, भाजपाचे जिल्हा अध्यक्ष नितीन दिनकर, माजी आमदार पांडुरंग अभंग, माजी पंचायत समिती सदस्य दत्तू नाना पोटे, सतीश कर्डिले, ऋषिकेश शेटे आदी उपस्थित होते. यावेळी संस्थानचे प्रमुख देविदास महाराज म्हस्के यांनी पालकमंत्री विखे यांचा सन्मान केला. यावेळी विखे यांनी नेवासा नगरीत दाखल झालेल्या दिंड्यांतील वारकऱ्यांशी संवाद साधला.
हा खरं म्हणजे एक माझ्या दृष्टीने एक विलक्षण योग आहे की आज या एकादशीच्या निमित्तानं मला माऊलीचं दर्शन घेता आलं. एक अशी परंपरा आलेली आहे की पंढरपूरच्या वारीमध्ये किंवा पांडुरंगाला आषाढी निमित्तानं दर्शनाला जातात ती सगळी मंडळी नेवाशाला या ठिकाणी दर्शनाला येते. आज जो लाखो भाविकांचा जनसागर जो पाहता पाहिल्यानंतर जी प्रचंड अनुभूती आपल्याला त्या निमित्ताने येते आणि मला वाटतं की हे माझं भाग्य आहे की या ज्ञानेश्वर मंदिराच्या विकास आराखड्याकरता आम्ही आता जी पावलं उचललेली आहेत, ज्ञानराजांच्या आशीर्वादानं तो संकल्प निश्चितपणे पूर्ण होईल असा माझ्या मनात पूर्ण असा मला पूर्ण विश्वास आहे.
पालखी सोहळ्यासंदर्भात देखील मंदिरातील जो पालखी सोहळा मोठ्या प्रमाणात निघतोय त्या सोहळ्याचा देखील इतर सोहळ्याप्रमाणे त्यामध्ये समाविष्ट व्हावं अशी एक संस्थांच्या वतीने मागणी करण्यात येते.
नाही, यंदा खरं म्हणजे ज्ञानेश्वर देवस्थाननी जो घेतलेला पुढाकार आहे तो अतिशय स्तुत्य आहे, त्यांचं मी अभिनंदन करतो. आता ज्या मानाच्या पालख्या अनेक वर्ष ज्या पंढरपूरला जातात त्यामध्ये आता त्याची कार्यपद्धत काय आहे ती आपण त्याची माहिती घेऊ आपण. पण निश्चितपणे मानाच्या पालखीमध्ये ह्या पालखीला स्थान मिळालं पाहिजे, कारण आपल्या जिल्ह्यातून आता जी नाशिकहून निवृत्तीनाथांची पालखी जाते, एक पारनेरच्या निळोबारायांची पालखी जाते, ह्या दोन जिल्ह्याची एकच पालखी फक्त मानाची आहे. तर ही पालखीसुद्धा त्यात त्याचा समावेश करावा, निश्चितपणे आपण त्याचा प्रयत्न करू.
तर पंचगंगा उद्योग समूहाच्या वतीनं या ठिकाणी कामिका एकादशीच्या निमित्तानं जो काही फराळाचा व खिचडीचं वाटप केलं जातं, या ठिकाणी या उद्योग समूहाच्या वतीनं येणाऱ्या वारकऱ्याची उपवासाची अतिशय चांगल्या पद्धतीनं निगा राखली जाते. या ठिकाणी गुजरातवरनं जे लाकडी घाण्यातनं तेल, शेंगदाण्याचं तेल प्युअर काढून या ठिकाणी या खिचडीसाठी वापरलं जातं.
आपण बघू शकता या ठिकाणी जवळपास आठ ते दहा जे भट्ट्या आहेत ज्या खिचडी तयार करण्यासाठी या ठिकाणी कारागीर आहेत, बटाटी आहेत, शेंगदाणे आहेत. अतिशय उत्तम दर्जाचं या ठिकाणी किराणा मालाचा वापर या कंपनीकडून भाविकांसाठी केला जातोय. कामिका एकादशीच्या निमित्तानं संतश्रेष्ठ ज्ञानेश्वर महाराजांच्या या पुण्यभूमीत गेल्या अकरा वर्षांपासून येणाऱ्या भाविकांना या ठिकाणी जे खिचडीचं वाटप केलं जातं पंचगंगा उद्योग समूहाच्या वतीनं माझ्यासोबत प्रभाकर काका शिंदे आहेत. काका, किती दिवसापासून हा उपक्रम आपण राबवता आणि कशा पद्धतीनं किती लागतोय?
हे अकरावं वर्ष आहे. मागील अकरा वर्षापासून माऊलीच्या मंदिरामध्ये कामिका एकादशीनिमित्त मोठ्या प्रमाणामध्ये संपूर्ण परिसरामधून भाविक भक्त येत असतात आणि त्यांच्यासाठी प्रसादाचा कार्यक्रम इथं ठेवण्यात येतो. यावर्षी साधारणपणे शंभर क्विंटल खिचडीचा नियोजन करण्यात आलेलं आहे. सकाळी सहा वाजता देवगड देवस्थानचे उत्तराधिकारी प्रकाशानंद गिरीजी महाराज तसेच ज्ञानेश्वर देवस्थानचे मठाधिपती देवीदासजी मस्के महाराज यांच्या हस्ते सकाळी फराळ वाटपाचा कार्यक्रम सुरू झालेला आहे. तो साधारणतः संध्याकाळी नऊ ते साडेनऊ वाजेपर्यंत चालतो.
तर अशा पद्धतीनं हिंदू धर्मामध्ये अन्नदान हे श्रेष्ठ दान समजलं जातं आणि याच उक्तीप्रमाणे या एकादशीच्या निमित्तानं हजारो अन्नदाते या ठिकाणी येणाऱ्या वारकऱ्यांना अन्नदानारूपी खिचडी असेल, केळी असतील किंवा शेंगदाणे असतील अशा पद्धतीचं अन्नदान केलं जातं. राष्ट्र सह्याद्रीसाठी सोपान भगत, नेवासा.
अशाच ताज्या आणि महत्त्वपूर्ण घडामोडींसाठी पाहत रहा Rashtra Sahyadri News. राष्ट्र सह्याद्री न्यूजला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.